नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याचं व्हिडिओचं नियोजन म्हणजे तुम्हाला सांगतो, आता सध्या नियोजन तुम्हाला सांगतो, ताई, दाजी आणि सर्व ऑल फॅमिली तुम्हाला सांगतो आले ती पिलूच्या बर्थडेसाठी खास. आणि इकडं ताईने मेकअप केलेला आहे खटाखट पैकी, बघितलं का? मेकअप म्हणजे ताई दिसते ताई. आणि हे बघा, इकडं दाजींचं चाललंय, तुम्हाला सांगतो फुगं फिगं लावायचं काम पिल्याचं. तुम्हाला सांगतो पिल्या बसला इथं. आणि आता वाजलेले आहे जवळजवळ 9:30 वाजले त्याच्यामुळं काय लेकरं हे कोणीला काय बोलावलं नाही, काय नाही. घरच्या घरच्या घरी तुम्हाला सांगतो मस्तपैकी नियोजन करायचं चाललेलं आहे.
आता उशीर झाला तेवढा ना.
आता आम्हीच आहे पाच सहा जण, दादा आहे तिकडं.
इथं
तर आता मस्तपैकी ताईने, हा का, ताईने केक, ताई केक घेऊन आली, बघितली का? हा का, इकडे बघा, आईस केक आणलाय ताईने.
ए बाळा, ताटान जा. तो रिजवून जायचं नाही.
हो,
जा.
ये तुळून जाईन काय?
नाही.
मग काय?
नाही, लगेच नाही तर.
नाही.
अरे कापू नको, थांब.
आता आता हॅपी बर्थडे म्हणायचं अजून.
ते ताट हे केलं नाही का तो?
केलंय दीदीने.
केलंय की सगळं.
कुठे आहे ताट?
हाय तिकडे.
ब दाजी, काय नियोजन तुमचं?
माझं काय नियोजन आहे बाबा, आता बर्थडे करायचा मस्त पैकी, जेवण हे करायचं आणि आराम करायचा.
हा,
आणि मग उद्या त्याला आपल्याला एक दुसरीकडे जायचंय बाहेर, सोलापूरला एक काम आहे, तिकडे जाऊन यायचंय.
हा, बर.
हम्म.
होय ताई, काय नियोजन आहे? तू बी जायची सोलापूरला? होय, खरं का?
हा.
होय दाजी?
नाही.
का?
मग काय? काय नाही,
बरं, बघू बघू.
बघू काय असेल ते, असं नियोजन तुमचं ठरवा परत काय आहे ते.
काय?
काय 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 काय
आणि काय आहे?
हा, चॉकलेट लागली आता.
काय नाही, केक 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 चॉकलेट.
अरे तू कशाला काय करतोय?
मग ते काय कर माहिती का, हे असं कर थोडं. हा हा.
आणि ए, झालं का ग? डबडं घेतलं का? चल चल, चला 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 चला.
चला की.
कार्तिकीने ताट केलंय तयार, कोमलला नाही करायचं, त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो सगळं नियोजन. ताई पण आली, ते खूप छान वाटायला लागलं. नाही तर ताई हुकली होती माझ्याकडनं. हा, ताई बिचारी तुम्हाला सांगतो मनानेच आली, काय तिला बोलावलं नाही, काय नाही, फोन केला नाही, काय नाही.
कसले वाथडा उगवत आहे का बघ.
ती म्हणली येणार आहे तर ये म्हणलं बाबा.
हा, मस्त पैकी बेटा.
हा, काय रे झालं?
खा. काय काय काय
कापायची गडबड चालली.
हा,
थांब थांब की आता काय पाहिजे आता?
कॅमेरा
कापायचंय, थांब.
हा. पाणी प्यायचंय बाय दीदी, गलासात पाणी दे.
पाणी पाहिजे, पाणी पाणी चप्पल पाणी थांब
हाय तिथं ग्लास.
थांब, मीच आणतो.
ताई कवा शिक लागल?
हाय
पाणी पाणी पाहिजे ना,
कष्टाला.
तिथं हाय. हा.
त्याच्यात काहीतरी आहे की.
दीदी, काय ठेवलं त्याच्यात
कशात?
थांब मी आणतो, थांब बाबा मी आणतो.
गलासात?
कुठं?
काय
अगं इथं दादा तांबे
आता मला पाणी दिलत की.
काय असलं काम आहे आपल्या कुठे
हाय की इथं जार, इथं जार आहे की, कुठे जार?
जार कुठं ठेवलाय
ते काय इथं इकडं ठेवलाय या
कुठे?
का?
कोपऱ्यात ठेवलाय हे येण्याचं
थांब मी आणतो त्या घरात.
कशाला पाहिजे पाणी?
त्याला पाणी प्यायचंय.
ओ दाजी, इकडं आणा, मी देतो, मी देतो, इकडं आणा.
हा
दादाची पळापळ चालवली नुसती.
काय इकडे काय तिथं वय आयला काय
ते ह्याच्या होता तीच खाली काढलाय, लांब नेलाय की.
अयो, माझे तर 20 टक्के राहिली या.
आयला केशवच्या तिथे ही होतं की, म्हणजे बिसलेरी बाटली होती की.
कुठं?
ते काय तिथं बाहेर आपण आणलेली मग अशी.
ते देऊ काय?
ते टाकलेले. मग तर पिले तर हेच करण.
ती देऊ काय? नाही नाही, ती देऊ काय बाटली?
हा?
हो, धर पिल्या, पी.
ते नका, ते नका देऊ.
इतकं प्यायचा पाणी.
ते त्यात थंड पाणी लय गार आहे ते.
हो, लय गार आहे काय?
गार, सर्दी फिर्दी होईल परत.
होय, उलट सर्दी जाईन त्या बाटलीने.
आहे का?
हाय, नमस्कार सगळ्यांना.
अहो, गार आहे लय.
तर बघा, आता संध्याकाळचे 9 वाजले तर
नाही राव दाजी, त्या
गार आहे राव ती लय.
आणि आम्ही आहे कोपरजमध्ये. तुम्हाला तर ना कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं.
त्या बाटलीने सर्दी जाईन आणि कोणाला सांगू नका.
नंतर नंतर
ती बाटली आपली राव.
सिगरेट सिगरेट पाणी.
कट घ्या.
पिल्याला ताण लागले बर्थडेच्या आधीच होय. हॅपी
तिने अजून केक खायचा आहे तर.
हाय, नमस्कार सगळ्यांना.
हा पिल्या, हॅपी बर्थडे, thank you म्हण की.
तर बघा, आता मी, दाजी, आम्ही दोघ जण आहे इथं कोपरजमध्ये,
Thank you म्हणाय शिक्की जरा.
नाही
दे इकडं.
कारण आहे ना
मला ते बर्थडे सांगितलं.
सांग.
आज आहे पिल्याचा वाढदिवस आणि इकडे वाढदिवसाची तयारी चालली आहे बघा. तर केशवने काय वाढदिवसाचं नियोजन केलं नव्हतं. दाजी म्हणले चला आपण जाऊ म्हणले वाढदिवसाला आणि वाढदिवस करून
हा,
काय काय
घेऊ.
फुगा फोडायचा
फुगा
मागच्या वर्षी ना कार्तिकीच्या
कधी?
फुगा फोडायचा आहे वय.
हा,
मी आहे की फोडायला.
वाढदिवसाला आलतं, ह्या वर्षी पिल्याच्या वाढदिवसाला आलो या.
तुला फोडायचं आहे?
गेल्या वर्षी पण मी केशवला म्हणलं होतं पिल्याच्या वाढदिवसाला, केशव म्हणला नाही करायचा ताई, आणि नंतर ना वाढदिवस केला. तर मग काय
केला वय? काय बोलते अगं ताई?
केलता का नाही?
केलता की.
होय, आहे का केलता की?
केलता त्याची हे
आयला
केलता काय?
मग काय?
काय म्हणजे आम्हाला तुम्ही.
दिंडीतल्या बाया आलत्या, दिंडीतल्या बाया आलत्या त्यावेळेस केलता, अचानकच केला व.
माझ्या माझ्या ध्यानात नाही.
आणि आता बघा मी येताना ना
त्यावेळेस उशीर आहे जरा.
दादा आलं बाथरूम वरनं, बघितलं का?
जरासा केक आणलेला आहे.
बघा, दादाचं रातभर चालूच असतंय.
राहू दे इथले.
सोंड आपलं पिल्याच्या डोक्याला लावायचं.
त्याला टोपी द्या की राव, टोपी टोपी एक द्या की.
हा,
ठेवायचं वय ते.
टोपी टोपी
टोपी
वहिनी, सोन्याचं काय आहे का हातात?
टोपी काय ते
निघ नाही
राहू द्या.
राहून दे, राहून दे.
तेलकट हात आहे.
सुपारी आणजा तिथली जा, मगाच्या पासून सांगतो.
मी आहे की.
सारखा
सुपर यान.
काय रे? काढा.
तर मित्रांनो, विषय तुम्हाला सांगतो, आता मस्तपैकी बर्थडेचं नियोजन होईल.
लाव रे, लाव रे, असं असतं का?
सारखा.
लाव रे.
दाजी, ओ दाजी, नका लय त्रास घेऊ.
अहो तर काय भाच्याचा बर्थडे एक राव.
फॅन चालू करू काय?
हा, फॅन चालू करा म्हणजे करताना काहीतरी.
राहू दे, राहू दे, नका बांधू, राहत या.
नाही नाही, बस झालं, बस झालं. काय एवढंच करायचं असं?
नाही, गाठण हाण दाजी, येईन खाली.
हा? हे हे
काय
नाही नसतं येत.
नसतं येत.
अरे एवढं पण ते एवढं हे केल्यावर येत असतं खाली. हा, पण पिल्या दिसतोय ना?
दिसतंय.
पेले दिसतोय.
हा.
लागला बोट चाललंय, बोट चाललंय.
हा, त्याच्यात काय नाही ना भरलं फुग्यात?
भरलंय की.
नाही नाही, काय बरलंय का?
भरलंय.
ह्याच्यावर केक वर उडन की मग.
नाही नाही, केक कुठं राहिला, हे कुठं राहिलं, जरा थोडं तुटत आहे की.
हा बर, चला चला, असून द्या, चला घ्या ओवळून, चला.
केक वर पडणं बी काही कामाचं नाही ना.
धर दिदे, दिदे, आत्याच मोबाईल धर.
पिल्याला टोपी टोपी नाही होय पिल्याला?
जा इकडं मी धरते.
हा.
पिल्याला टोपी.
नाही, टोपीचं काय नसतं.
नको टोपी.
हा.
नको.
टोपी असते राव, बोर्ड कसं घ्यायचं ठेवायचं.
नाही, काय नसतं तसं. तसं काय नसतं.
नसते ना.
ते मग असं बारकस
हा.
धर पिल्लू.
रुमाल आणखी लाल वाला.
कुठे?
हाय, जा लाल वाला रुमाल आण.
दाजी इकडून उभा राहा तुम्ही. दाजी इकडून उभा राहा तुम्ही. तुम्ही इकडून उभा राहा.
घे, चल, कर चालू.
म्हणजे दे तो आतेपाशी उभा राहा. चल.
पिल्याला का तुम्ही पाणी बी पाहिलं नाही लागा काय का तुझी
हा, कोमल, तू इकडे.
सगळंच केलत.
केसच तशी तर तुझी.
केसच तसे
बांग नाही पडत त्याचा, तसाच आहे.
ए, तुम्ही उलटा पाडला उलट.
उलट पडला काय आईला?
हा.
दादांनी उलट केलं.
केसच तशी त्याची.
बघ की रुमाल बाबा.
अगं, मगाचा लाल रुमाल आणखी.
रुमाल धर की. हा.
हाय, हाय, राहू दे. हा, हाय, राहू दे, राहू दे,
हाय हाय हाय.
दोन दोन.
दोन दोन निघलं.
राहू द्या मामाचा, राहू द्या.
बर, राहून द्या.
लय होतंय तेवढं.
धर पिल्या.
हा.
हा.
कोमल कॅमेरामॅन झाली.
हा.
कॅमेरामॅन.
बरे कॅमेरामॅनाचा आपला.
हा हा.
ताई घेती ओवळून आता मस्त पैकी. बोलची फिलचीन बघ काय.
काय बोलू, चाललंय ओवाळायचं.
काय बोलायचं नाही ते बाबळाचं चाललंय.
पिल्या कसं भारी बघते उलट. मध्ये
पिल्या लय भारी बसलाय का, कसा हसतोय माट्या.
इकडे बघ.
हॅपी बर्थडे पिल्या.
इकडे बघ.
Thank you, thank you म्हणायचं, thank you.
Thank you म्हण की.
आमचा फोटो काढा.
फोटो काढा, फोटो काढा, फोटो काढा.
एका एकाच होत.
त्याच्यात काढ की कोमल.
वर बघ, वर बघ पिल्या, पिल्या वर बघ की.
त्याच्यात काढ ना, खालनं खालनं.
या दादा.
हा.
मा दादा तिकडे उभं राहा.
हा.
तिकडं.
हा, टाइम उभा राहा.
एक काम करा ना, ते व्हिडिओ स्टॉप करून काढा फोटो.
नाही, निघतेत की यातनं. वरनं वरनं काढून दे की.
खाली निघतोय की. पिल्या इकडे बघ.
पिल्या तिकडे बघ, पिल्या तिकडे बघ, हा.
पिल्या तिकडे बघ.
अय परा.
तिकडे बघ, मम्मीकडे बघ, हा.
दादा.
धर बाबा, चल.
दादा इकडे या.
दादा म्हणते ह्यांचं काय चाललंय.
नशीब आहे दादाचं.
चप्पल काढा, इकडे या.
दादाचं नशीब आहे बरं का, इतके दिवस माणूस जगत नाही, इतके दिवस
ओवळ बाळा.
ओवळ दे, ओवळ चल.
जगत नाही. तिकडे बघ, तिकडे बघ. पडू दे काय.
चाकू पडला.
चाकू.
काय चाकू आहे, जममी देतो. काय त्याला चाकू पाडला? थांब, आता कुठं पाडलं?
मामा चाकू हुडका.
काय खरं नाही.
दादाचं चाललंय. दादा म्हणतात इकडे काय चाललंय, काय मिळत नाही.
मामाला सोड, मामाला सोडकं लागतो का तर मामा मामा असा माणूस असतो का तर मामाला सगळ्या गोष्टी कराव्या लागतात.
त्याच्यामुळे दादाने दादा गडबडीत आल्या तर इकडं. इकडे इकडे जरा.
कोण हाय? कोण हाय ते?
हा.
कोण हाय?
अरे बा, कॅडबरी.
कोण आहे या?
वैशी.
ओ या, ओळखतात का नाही?
एवढे दोन माणसं येतात तुम्ही ओळखायला.
जर पिले पिले किती ए जर हे
आल्याला सांगितलं की मागाशी
जेवत होता म्हणा.
तुम्ही झोपला होता.
बोलवावं लागतंय का? मला बोलवावं लागतंय.
नाही, काय काय
आलत की.
हा? असू द्या की,
काय म्हणलं?
जाऊ दे.
भाच्याला गंध लावायचं मामाचं काम आहे ना.
बरं आहे का? पिल्याचा वाढदिवस करतोय या.
भाच्याला
शांतीलाल म्हणा.
शांतीलालचा वाढदिवस करतोय.
मामाचं कुणाच्या, मला वाटतं सोमाच्या बड्डेला मी वळवलं तर काय कोणाच्या वळव?
हा. पांडून तुम्ही सोमाच्या वाढदिवसाला.
हा हा, मग भाच्याच्या बड्डेला वळवायचं काय अडचण नाही ना, काय का नाही?
काय काय झालं?
जर पिल्या, हा पिल्या, हा कर.
कुठली लता?
हा, पिल्या
काय?
मलाच ओळखायला किती अवघड काम झालंय आता.
कोण आहे?
मला ओळखलं.
कोमल
हा?
म्हातारा पोरे पिल्या.
रोज कोमल भाकर कालून घालते आणि दादा म्हणतात कोण आहे या? ही कोण आहे या? ही कोण आहे?
अंधारात तोंड आहे पण दिसत
ए
इकडे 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 घ्या.
तुळशीला हे कर, तुळशीला हे.
तिला ओवळू द्या की.
आपल्या
हा.
होय.
ओवळ तिने ओवळ माझ्याकडे दिलं.
ए, तुला काय करायचंय का?
हा
शांतीरामचा वाढदिवस आहे.
हा
हा हा हा.
हा, कुठे आहे तुळस?
इथं
दिसला.
बाहेर.
वर कट्ट्या कट्ट्या बी आहे, इथं बी आहे, इथंच मावळा मोठी आहे. हा.
नाना, मी पिल्लीला काय गिफ्ट दिलं?
हा चला, हॅपी बर्थडे तर म्हणा की हिथं काय राहून दे ती परत ठेव.
थांब थांब की अरे अरे ते हा
नाना, मी पिल्लीला काय गिफ्ट दिलं बघा.
हा परत परत म्हणा चला
बरं आहे पिल्या, हे कर. हा परत हे कर, तुळशीला दे.
आणि हे कधी
हॅपी बर्थडे म्हणा.
पिल्या.
लावायचं?
हा काय
काय
कॅन्डल लाव.
के लाव की आहे ना.
हा,
काय गडे आता अवघड आहे.
मग का कधी लावायची आता बोंबा दगड त्याची बाहेर तुला बी ध्यान नाही काय पिल्या, राहू दे की.
बघू एक दे आता.
आवाज ते लगेच हे होते त्या म्हणून लावले नाही तिने.
बायको बी काय त्याच्या आईला.
आता इथं एक लाव.
काडीपिटी आण.
आण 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 काडी पिटी आण चल.
राहू दे राहू दे राहू दे पिल्या, राहू दे. ते काढायचं
बसा इथं.
माचीस आण बाबू.
काढायचं बरं
इकडे इकडे वर बसा दादा, वर बसा.
खुर्ची दे दाजीला, दादाला खुर्ची दे.
आता पिल्यापाशी बसवा दारा आला दादाची बॅटरी उतरली त्या.
इथं बसा.
दादाची बॅटरी कुठली? अरे दादा बी काय लय लय दिवस दादाने काढलं कडे.
<laughs> दाजी म्हणतात दादा लय दिवस काढल्यात.
नाही कसं म्हातारपण लय अवघड आहे.
म्हातारपण अवघड आहे दाजी, पण उलट जेवढं दादा जास्त दिवस राहतील तेवढा आपला फायदा आहे.
फायदा कशाचा दादा परत जायचं आपल्याला. तेच की अजून म्हणायचंय की अजून म्हणायचंय तर बरं तू हॅपी बर्थडे करायला लागली काय?
हॅपी बर्थडे म्हणा चला.
हा पिल्या, हा फुक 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 म्हण बते. हा फुक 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 त्या
फुका फुका मेणबत्त्या फुक
फुक बाबू.
त्या फुक की फुक त्या.
फुक फुक की
अयो,
अरे फुक हीच बाजी येते फुक
फुक फुक फुक.
तुम्ही फुकू लागत आहे.
फुक की.
Happy birthday.
Happy birthday to you. काप काप, सुईचा धर, सुईचा धर, हा सुईचा धर.
हा कप. हा
Happy
Happy
आईला पिल्या.
birthday
birthday
हा
dear
dear
हा happy birthday dear you.
Pilu, happy birthday to you.
ताई मन की जरा पुढलं
मग आता dear पिलू झालं की
many many happy returns.
दुसरं दुसरं मन की काहीतरी म्हणतात अजून.
दुसरं काय
Many many happy.
wish you many many happy returns of the day, happy birthday.
happy पिल्या आहे ना.
उदबत्ती लावा की. हा छान.
जाऊन काढू काही.
इथली उदबत्ती लावा की.
हॅपी बर्थडे.
अरे वा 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 वा. हे पिल्या हा
झालं.
असा घरगुती तुम्हाला सांगतो मस्त पैकी बर्थडेचं नियोजन झालंय.
आकर आकर जरा आकर
हा
कस काय तुमच्या खिशातलाच पेन
घ्यायचं असं थोडासा. अरे थोडा
हा
काढून फोडला तरी तुमच्या
नकली आवडेल त्याला केक.
तिथं
नाही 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 आता
लक्षात आला.
उभा राहा, तिथं उभा राहा, ताईपाशी, आत्यापाशी, आत्यापाशी उभा राहा.
जरा जरा.
हा असं जरा.
कोमल इकडे बघ थोडं, तसंच राहून दे मोबाईल. तिकडे बघ, इकडे बघ, तिथं त्यांच्याकडे धरती मोबाईल, त्यांच्याकडे धरून माझ्याकडे बघ.
आता तुम्हीच म्हणला इकडे बघ.
निघल्यात का फोटो काय मला काय समजानाच आहे.
निघत आहे.
तर मित्रांनो, मस्तपैकी बर्थडेचं नियोजन झालेलं आहे आणि आता पिल्याला मी केक चारून घेतो.
अहो, पिल्या इथं केक खायला काय केक चारता तुम्ही?
मी चारतो पिल्या.
काय ना, हे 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 काय, हे काय, हा हे काय की योगी चांगलं आहे पिल्या काय?
कॅडबरी ही पण.
Cadbury, Cadbury.
Cadbury मला काय?
Cadbury, Cadbury, Cadbury. हा, अरे काय मामा कोण नाही खाल्ली बाई. धर धर मामा कोण.
माझ्याकडनं तर कुठं खाल्ली नुसतं तोंडात धरलं.
धर कॅडबरी, कॅडबरी धर की.
काय लागल करा.
कॅडबरी नाही ना.
बस आहे की एका दिवस दादाला.
कोणाला?
हा, हे खा.
ते म्हणजे मला
हे खा माझ्या हातनं, हे खा एक.
तर थोडं खायचं असतं.
राहू द्या, राहू द्या. केशर बनवा.
चाललंय.
राहू दे का, केशर बनवून दे, राहू दे.
राहून द्या, चला.
त्यांना माहिती आहे.
चला चला.
तर असून दे मित्रांनो, चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय करतो आता. पिल्याचा मस्तपैकी बर्थडे झालाय आणि बाय.
चेंबरचा.
फुगं फाडा आता.